महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
शेतकरी राजा तन खाई धन. रब्बी हंगाम एकात्मिक तण नियंत्रण सेवारत्न श्री सतीश कचरे, मंडळ कृषी अधिकारी, अकलूज. पावसाळा हंगाम जवळपास संपलाय. सर्वदूर काही अपवादात्मक मंडळ वगळता सर्वत्र समाधानकारक पाऊस पडलाय. रब्बी हंगाम शेतकऱ्यांची पेरणीसाठी लगबग चालू आहे. प्रत्येक शेतकऱ्याला रब्बी हंगामात सतत सतावणारा प्रश्न म्हणजे त्यांना पेरलेल्या मुख्य पिकाबरोबर स्पर्धा करणाऱ्या तणाचा बंदोबस्त कसा करायचा. तण हे सर्वत्र उगवणारे आणि निसर्गाच्या व्यवस्थेनुसार वाढणारी आणि पसरणारी वनस्पती असून पिकापेक्षा अधिक काटक, कणखर, वळगानं वाढणारी, कोणतेही हवामान तग धरणारी, अनेक वर्ष पुनर्जीवित होणारी ही वनस्पती आहे. वार्षिक तणामध्ये रब्बी हंगामात चंदन बटवा, रान एरंडी, द्विवार्षिक तणात जंगली गाजर, बहुवार्षिक तणामध्ये हरळी, घणेरी, लव्हाळा, लांब पानाची तणे शिप्पी, हरळी, लोणारूत पानाची तणे, दीपमाळा, कुजरू, दुधी इत्यादी तणामुळं पीक आणि तण स्पर्धेचा संवेदनशील कालावधी लागवडीनंतर ज्वारी आणि सूर्यफूल 15 ते 45 दिवस, हरभरा 15 ते 30 दिवस, मका 20 ते 45 दिवस, ऊस 20 ते 120 दिवस यामध्ये तणाचा बंदोबस्त नाही केला तर रब्बी ज्वारीचे 40 ते 50%, मक्याचे 40 ते 45%, गव्हाचे 30 ते 34%, ऊस पिकाचे 55 ते 60%, सूर्यफुलाचे 30 ते 33%, हरभऱ्याचे 25 ते 41% उत्पन्नात घट होते. तणाचं निर्मूलन करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे बी येण्यापूर्वी तणाचा नायनाट करणं हा होय. तणाच्या प्रभावी नियंत्रणाखाली अत्यंत वाजवी खर्चाचा, पिकाशी मैत्रीचा, नगण्य उर्वरित अंश राहणारा परिणामकारक मार्ग म्हणजे मशागत थांबवणं आणि रासायनिक तणनाशकाचा वापर करणं हा आहे. काही प्रमुख पिके आणि तणनाशके याचे प्रमाण आणि वापराचा कालावधी खालीलप्रमाणे. रब्बी ज्वारी ॲट्रॉयझिन 50% WP पेरणीनंतर उगवण अगोदर 48 तासात 15 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणीमध्ये, ज्वारी उगवणनंतर 2-4 दिवसांनी 80 WP द्विदल तणासाठी 12.5 ग्रॅम ते 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणीमध्ये फवारणी करावी. मका पीक अँट्राझिन 50% WP पेरणीनंतर 48 तासात 20 ते 25 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये 2 ते 4 दिवस 50 WP मका उगवणीनंतर द्विदल तणासाठी 12.5 ग्रॅम ते 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यातून टॅम्बोट्राईन 34.4% उगवणीनंतर एकदल आणि द्विदल तणासाठी 5.8 मिलीलिटर प्रति 10 लिटर पाण्यातून टोप्रोमेझॉन उगवणनंतर 2 ते 3 मिली 10 लिटर पाण्यामधून फवारणी करावी. गहू पीक पेंडीमिथिलिन 50 EC पेरणीनंतर 48 तासात 33 ते 44 मिली 10 लिटर पाण्यातून मेटासल्फ्युरॉन मिथाईल 20 WP पीक उगवणीनंतर 20 ग्रॅम पूर्ण मात्रा 300 लिटर पाणी स्टॉक सोल्युशन पाण्यात मिसळून फवारणी करावी. हरभरा पीक पेंडामिथिलिन 30 EC पेरणीनंतर 48 तासात 33 ते 44 मिली प्रति 10 लिटर पाण्यातून, क्युझॉल क्रॉप इथाईल 5 EC पीक उगवणीनंतर 16 मिली 10 लिटर पाण्यातून फवारणी करावी. सूर्यफूल पीक पेंडामिथिलिन 30 EC पीक उगवण पूर्ण पेरणीनंतर 48 तासात 33 ते 44 मिली 10 लिटर पाण्यातून फवारणी करावी. ऊस पीक अँट्राझिन 50% W पेरणीनंतर 48 तासात 15 ते 30 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यातून, मेट्रोब्युझिन 70 WP पीक उगवणीनंतर 14 ते 20 ग्रॅम 10 लिटर पाण्यातून 2-4 दिवस, 80% पीक उगवणनंतर ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यातून हैला सर्फ्युरॉन मिथाईल 75 W लव्हाळा आणि समतणासाठी 2 ते 3 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यातून फवारणी करावी. वार्षिक तणासाठी पॅराक्वाट 0.4 प्रति हेक्टर फवारणी करावी. पीक निहाय वेळ, निहाय मात्रा, निहाय शिफारशीचा वापर करावा आणि स्वच्छ पाणी आणि पाण्याच्या 7.5 सामूमध्ये मिश्रण करून सेपरेट तणनाशक पंपाद्वारे पूर्णतः विरघळून वापरावेळी वेळोवेळी ढवळून प्लॉट कोनहुडच्या नोझलचा वापर करून धुके पाऊस नसताना फवारणी करावी. तणनाशके फवारताना जमिनीत पुरेसा ओलावा असणं गरजेचं आहे, त्यामुळे तण नियंत्रण समाधानकारकरित्या होते. स्प्रे मारत असताना तंबाखू, पान, सिगारेट सेवन न करता फवारणी किटचा वापर करून फवारणी करावी. शेतकरी बंधूंनी उत्पादन खर्च कमी करून अधिक उत्पादनासाठी वेळेवर तणाचा बंदोबस्त करून कीड आणि रोग तण नियंत्रणाद्वारे करणं काळाची गरज आहे. शेतकरी बांधवांनी पिकाच्या संवेदनशील वेळेच्या अगोदर शिफारसीनुसार पाणी आणि तणनाशके मात्रा वापरून तण नियंत्रण करण्याचे आणि अधिक माहितीसाठी कृषी विभाग, ग्रामस्तर अधिकारी यांच्याशी संपर्क करण्याचं आवाहन मंडळ कृषी अधिकारी अकलूज कार्यालयानं केलंय. अकलूज प्रतिनिधी.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.